पी पाणी. मग लागला का पी पाणी वाजवायला? तुला आता उचकी लागेल म्हणून सांगितलं पी पाणी. लागला पी पाणी. कसा वाजवायला लागलास तू? हा हो, चला आता मग जत्रेला जायचं. आता कांदा न भाकर, अरे हे अरे हा केवढा मोठा कांदा हे, खाऊन होईल वांदा रे. आता कांदा न भाकर, आता कांदा न भाकर खाऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की, काठी न घोंगड घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की.
काठीन घोंगड घेऊ द्या की मला बी जत्रेला येऊ द्या की, काठीन घोंगड घेऊ द्या की मला बी जत्रेला येऊ द्या की.
आहा ओहो. श्री सोनाराचा शिरधर, श्री सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर. अहो लांब शेंडीवाले, अहो लांब शेंडीवाले बामन. हम नमन मन मन 100 रुपये आम्ही हे हळद पिंजर टाका त्याच्यावर. श्री सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर, वरल्या आलीचा जालंधर, बालपणाचा तो मैतर, वरल्या आलीचा जालंधर, बालपणाचा वय मैतर, घर शेजार आपली घर, मला सोडून जाताय खर, अहो तुमच्यात सामील व्हाव द्या. हे गाड्या, अरे तोंडावर पडायचं काय? बालपणाचा मैतर कुठं आहे?
इकडं रे.
कुठं?
इकडच्या गल्लीला दिसला.
अरे कुठं आहे? अरे आबा आबा, हे हे शिरप्या, ह्यो बघ, ह्यो समोर आहे तो, ह्यो तुझा बालपणाचा मैत्र. तू आज त्याला ओळखलास नाही. चल चल, अरे तुझ्या गावाची शान आहे. जोरदार या बालकासाठी जोरदार टाळ्या होत्या जरा. काय बालपणाचा मैत्र, वा वा. आता मी प्रूफ करतो. ए, तुझं नाव सांग.
केदार नरेंद्र माने. केदार नरेंद्र माने.
माने. अरे हा माने, आणि तू कुठला? नाही माने. हा तुझ्या वर्गात होता? हा वर्गात होता? माहिती नाही. अरे इज्जत काढली तुझी. काय गाड्या, बालपणाचा मैत्र. हा पण बघ, मला वाटतंय तुझी बॉडी कर सेम टू सेम, बरोबर? मग आता तुझ्या गावाची इज्जत ठेवायची तुला, ह्याच्यावर डान्स करणार?
इज्जत ठेवायची असेल तर डान्स करायचा. बालमाचा मैत्र ना, बिंदास बिंदास. आता काठीन घोंगडे अरे हे अरे हे, हा बालपणाचा मैत्र रे, अरे शिरप्या तुझा रे. आता काठीन घोंगडे, आता काठीन घोंगडे घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगडे घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगडे घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगडे घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगडे घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या. हा.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आमच्या या शिरप्यासाठी. शिरप्या आवडला का? जरा जोरदार टाळ्या होऊ दे या शिरप्यासाठी.